पुराण काळातील गोष्ट आहे. दक्षिण भारतातील किल्लेमहाल नावाच्या राज्यात राजा धर्मपाल आपल्या प्रजेसोबत सुखाने राज्य करत होता. धर्मपाल हा नीतिमान, प्रजाप्रिय आणि धर्मनिष्ठ राजा होता. त्याचे राज्य संपन्न होते आणि प्रजेचे जीवन सुखी होते. मात्र या सुखाला काळ लागला होता. महाकेतू नावाचा एक प्रचंड शक्तिशाली राक्षस उत्तर दिशेला एका पर्वतावर राज्य करीत होता. तो क्रूर आणि हावरट होता. प्रत्येक राज्यावर हल्ला करून त्याच्या प्रजेला गुलाम बनवून तो राज्यातील सर्व संपत्ती आपल्या किल्ल्यात नेऊन ठेवत असे. त्याचे दहशतीने पूर्ण दक्षिण भारत हादरला होता. लोक रात्रंदिवस त्याच्या भीतीने गार झाले होते. धर्मपालानेही महाकेतू विरुद्ध युद्ध पुकारले होते, पण महाकेतूच्या अमानवी शक्तींसमोर त्याचा पराभव झाला. या पराभवाने धर्मपाल खचला, त्याचा अहंकार चुरगळला गेला. राज्यातील काही भाग महाकेतूने आपल्या अधिपत्याखाली घेतला होता. प्रजेचा ओरड आणि दुःखाने धर्मपाल दुःखी झाला होता. राजाने एक दिवस आपल्या मंत्र्यांना बोलावून विचारले, या संकटातून राज्याची सुटका कशी होईल? त्यावर एका वृद्ध मंत्र्याने सुचवले, महाराज, आपल्या राज्याचे कुलदैवत म्हणजे अंबाबाई देवी. आपण तिच्या चरणी जाऊन प्रार्थना केली पाहिजे. तिच्या कृपेनेच आपले राज्य वाचेल. धर्मपाल आपल्या सैन्याला बाजूला ठेवून देवी अंबाबाईच्या मंदिरात गेला. मंदिराचा परिसर शांत आणि पवित्र होता. भक्तांच्या प्रार्थनांनी देवीची मूर्ती सजीव वाटत होती. धर्मपालाने देवीसमोर डोळे मिटून प्रार्थना केली, हे माता अंबाबाई, मी अहंकारी होतो, म्हणून मला माझ्या चुका उमगल्या नाहीत. आता मला तुमचे शरण घेऊ दे, कृपया माझ्या प्रजेचे रक्षण करा. प्रार्थना करताच धर्मपालाच्या मनात शांतता पसरली आणि तो मंदिरातच निद्राधीन झाला. स्वप्नात त्याला अंबाबाई देवी प्रकट झाली. ती तेजस्वी आणि दिव्य स्वरूपात होती. ती म्हणाली, धर्मपाल, तुझा अहंकार नष्ट झाला आहे आणि आता तू माझ्या आशीर्वादासाठी पात्र ठरलास. मी तुला एक दिव्य तलवार देणार आहे. ती तलवार फक्त सत्यासाठी आणि धर्मासाठीच काम करेल. मात्र लक्षात ठेव, जर तुझ्या मनात लोभ किंवा अन्यायाचा विचार आला तर तलवारीचे तेज नष्ट होईल. सकाळी जाग आली तेव्हा धर्मपालाने देवीच्या चरणी आपले लीन मनाने मस्तक ठेवले आणि देवीची कृपा मागितली. त्या क्षणी त्याला एका दगडावर चमचणारी दिव्य तलवार दिसली. ती तलवार सोनेरी होती आणि तिच्यावर लिहिले होते, धर्मासाठी विजय निश्चित आहे. धर्मपालाने तलवार उचलली आणि देवीचे आभार मानले. धर्मपाल आता महाकेतूच्या भीतीला संपवायचा निर्धार करून परतला. त्याने आपल्या सैन्याला पुन्हा एकत्र केले आणि आपल्या राज्यातील प्रजेला धीर दिला. लोकांना सांगितले, आता आपल्याला देवी अंबाबाईचा आशीर्वाद लाभला आहे. सत्य आणि धर्माचे पालन केले तरच आपण महाकेतूला हरवू शकतो. धर्मपालाने आपले सैन्य घेऊन महाकेतूच्या किल्ल्यावर हल्ला केला.
महाकेतूने आपल्या राक्षस सैन्याला आदेश दिला की कोणत्याही परिस्थितीत धर्मपाल आणि त्याच्या सैन्याला जिवंत सोडू नका. युद्ध अतिशय भयंकर होते. धर्मपालाच्या तलवारीच्या प्रत्येक वाराने महाकेतूचे राक्षस गारद होऊ लागले. महाकेतूने आपली अमानवी शक्ती वापरून धर्मपालाला आव्हान दिले. महाकेतूने आकाशातून अग्निबाण सोडले, पण धर्मपालाने दिव्य तलवारीच्या तेजाने त्याचा नाश केला. दोघांच्या लढाईने पर्वत हादरला. शेवटी अंबाबाईच्या कृपेने धर्मपालाने एक प्रहार करून महाकेतूचा नाश केला. महाकेतूचा पराभव झाल्यानंतर धर्मपाल आपल्या राज्यात परतला. लोकांनी त्याचे जल्लोषाने स्वागत केले. अंबाबाईच्या मंदिरात मोठा उत्सव साजरा केला गेला. धर्मपालाने संकल्प केला की प्रत्येक वर्षी देवीच्या सन्मानार्थ एका मोठ्या यात्रेचे आयोजन केले जाईल. देवी अंबाबाईची कृपा आणि तलवारीच्या तेजाने धर्मपालाचे राज्य पुन्हा सुखसमृद्ध झाले. लोकांनी हा दिवस धर्माचा विजय म्हणून स्मरणात ठेवला. ही कथा आपल्याला शिकवते की अहंकाराचा त्याग आणि श्रद्धा यामुळेच सत्याचा विजय होतो. अंबाबाईसारख्या.